shri swami samarth, जय जय स्वामी समर्थ. पितृदेवताय नमः. पितृपक्ष सुरू झाला आहे. आपल्या पितरांना संतुष्ट करण्यासाठी, तृप्त करण्यासाठी ते ज्या तिथीला गेले असतील पितृपक्षातील त्या तिथीला आपण त्यांचं श्राद्ध करतो. श्राद्ध भोजनासोबतच पितरांना संतुष्ट करण्यासाठी पितृतर्पण केलं जातं. पितृपक्षामध्ये पितरांना संतुष्ट करण्यासाठी पितृतर्पण कसं करावं, संपूर्ण विधी मंत्रासह आपण या व्हिडिओत बघणार आहोत. चॅनलवर आपण नवीन असाल, चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. कमेंट बॉक्समध्ये आपल्या शंका असतील नक्की विचारा. तर्पण हा विधी करताना आपल्या पितरांप्रती आपली श्रद्धा, कृतज्ञता महत्त्वाची आहे. श्राद्ध भोजनासोबतच पितरांना जल अर्पण केल्यानं देखील ते तृप्त होतात. यालाच तर्पण असं म्हणतात. शुद्ध जलासोबत तीळ, कुश असे पदार्थ अर्पण केल्यानं पितरांच्या आत्म्याला शांती मिळते आणि आपल्याला पितरांची कृपा प्राप्त होते. तर्पण विधीसाठी लागणारं साहित्य कोणतं? शुद्ध जलानं भरलेला तांब्या, तामन, पळी, काळे तीळ, जव, दर्भाची काडी. एका भांड्यामध्ये शुद्ध जल घ्यायचं, त्यामध्ये काळे तीळ टाकावेत, जव टाकावेत, पांढरे तांदूळ टाकावेत. पितृतर्पण आपण कधी करू शकतो? पितृतर्पण आपण अगदी रोज पितरांच्या स्मरणार्थ करू शकतो. पितृपक्षामध्ये आपल्याला ज्या दिवशी श्राद्ध करायचं असेल श्राद्धाच्या तिथीच्या दिवशी करू शकता किंवा सर्व पितृ अमावस्येच्या दिवशी देखील आपण हे पितृतर्पण करू शकता. शक्यतो सकाळी किंवा दुपारी बारा वाजेच्या आत तर्पण हा विधी करावा. आपल्याकडे ज्या दिवशी श्राद्ध भोजन असेल त्या दिवशी सकाळी किंवा बारा वाजेच्या आत आपण तर्पण विधी करावा. महिला तर्पण करू शकता, श्रद्धेनं करा. स्नान करा, शुभ्र वस्त्र परिधान करा. तर्पणाचं जे साहित्य ते जवळ घेऊन बसायचं. गणपती बाप्पाचं प्रथम स्मरण करा. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुर्मे देव सर्व कार्येषु सर्वदा. यानंतर आपण आपल्या शुद्धीसाठी आचमन करणार आहोत. आचमन आपल्याला करायचं आहे. आचमन म्हणजे काय? भगवान विष्णूंची चोवीस नावं आपण पठण करणार आहोत. त्यापैकी पहिली तीन जी नावं असतात या तीन नावांचं पठण करताना डाव्या हातानं उजव्या हातामध्ये पळीभर पाणी घ्यायचं. या तीन नावांचा उच्चार करताना पाणी पिऊन घ्यायचं. चौथ्या नावाचा उच्चार करताना पाणी तामणामध्ये सोडून द्यायचं. द्विराचम्य म्हणजेच असं आपल्याला दोन वेळा करायचं आहे. डाव्या हातानं उजव्या हातामध्ये पळीभर पाणी घ्या. केशवाय नमः, पाणी पिऊन घ्या. पुन्हा पाणी घ्यावं. नारायणाय नमः, पाणी पिऊन घ्यावं. पुन्हा पळीभर पाणी घ्या. माधवाय नमः, पाणी पिऊन घ्यावं. गोविंदाय नमः, पाणी तामणामध्ये सोडून द्या. द्विराचम्य म्हणजे पुन्हा हीच कृती करायची. केशवाय नमः, नारायणाय नमः, माधवाय नमः, गोविंदाय नमः, पाणी तामणामध्ये सोडून द्यायचं. हात जोडायचे. मधुसूदनाय नमः, त्रिविक्रमाय नमः, वामनाय नमः, श्रीधराय नमः, ऋषिकेशाय नमः, पद्मनाभाय नमः, दामोदराय नमः, संकर्षणाय नमः, वासुदेवाय नमः, प्रद्युम्नाय नमः, अनिरुद्धाय नमः, पुरुषोत्तमाय नमः, अधोक्षजाय नमः, नारसिंहाय नमः, अच्युताय नमः, जनार्दनाय नमः, उपेंद्राय नमः, हरये नमः, श्रीकृष्णाय नमः.
प्रणवस्य परब्रह्म ऋषिः परमात्मा देवता देवी गायत्री छन्दः प्राणायामे विनियोगः. ओम भूर्भुवस्वः तस्य पितुर्वं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्. ओम आपो ज्योतिरसमृतं ब्रह्म भूर्भुवस्वरं पितृदेवताभ्यो नमः. ब्राह्मणेभ्यः स्वागतं सुस्वागतं. विष्णवे नमः, विष्णवे नमः, विष्णुर्विष्णुः. आता संकल्प करायचा. आपल्या उजव्या हातामध्ये पळीवर पाणी घ्या, त्यामध्ये एखादं फूल घ्यावं. अद्य पूर्वोच्चारित वर्तमान एवं गुणविशेषण विशिष्टायां पुण्यतिथो म्हणायचं मम आत्मनः श्रुतिस्मृती पुराणोक्त फल प्राप्त्यर्थम मम. वडिलांसाठी जर तर्पण करणार असाल तर पितुहु आणि आईसाठी असेल तर मम मातुहु असं म्हणायचं. महालय श्राद्धांगात्वेन परेहाणी कर्तव्यम सद्यः पितृ किंवा मातृ तर्पणम करिष्ये. हातातील पाणी तामणामध्ये सोडून द्या. अशा रीतीनं आपण संकल्प केला. तामणामधील पाणी झाडाला घालावं, तुळशीला घालू नका. तामण स्वच्छ करून घ्यायचं. आता आपण प्रथम देवांसाठी उदक सोडणार आहोत, म्हणजेच पाणी सोडणार आहोत. आपल्या उजव्या हातावर सरळ बोटांवरून शुद्ध जल दोन वेळा सोडायचं. विश्वान देवान तर्पयामी. हा विधी झाल्यानंतर आपण आता पितरांना तिलोदक देणार आहोत, म्हणजेच तीळ मिश्रित पाणी अर्पण करणार आहोत. देवांसाठी उदक सोडताना म्हणजेच पाणी सोडताना आपण सरळ बोटांवरून पाणी सोडलं, तसं पितरांसाठी ज्यावेळेला आपण तिलोदक म्हणजेच तीळ मिश्रित पाणी सोडतो त्यावेळेला आपल्या हातात दर्भाची काडी घ्यायची आणि उजव्या हाताच्या अंगठ्यावरून तिलोदक म्हणजेच तीळ मिश्रित पाणी सोडायचं. आता जे जे गेलेले पितर असतील प्रत्येक पितरासाठी आपण मंत्राचा उच्चार करून त्यांना उजव्या हाताच्या अंगठ्यावरून तिलोदक सोडायचं. प्रथम पित्यासाठी उजव्या हाताच्या अंगठ्यावरून तीन वेळा तिलोदक सोडायचं. अस्मक पितुहु, वडिलांचं नाव घ्यायचं. शर्मणः गोत्राचा उच्चार करायचा, गोत्र माहीत नसेल तर कौशिक म्हणायचं. गोत्रम वसुरूपम स्वधा नमस्तर्पयामी, स्वधा नमस्तर्पयामी, स्वधा नमस्तर्पयामी. तीन वेळा तिलोदक सोडून द्यायचं अंगठ्यावरून, उजव्या हाताच्या अंगठ्यावरून तीन वेळा तीळ मिश्रित पाणी सोडायचं. हे झालं पित्यासाठी तर्पण. त्यानंतर आपल्या आजोबांसाठी अस्मत पितामह, आजोबांचं नाव घ्यायचं. शर्मणः त्यांच्या गोत्राचा उच्चार करा. गोत्रम रुद्ररूपम स्वधा नमस्तर्पयामी, स्वधा नमस्तर्पयामी, स्वधा नमस्तर्पयामी. उजव्या हाताच्या अंगठ्यावरून आजोबांसाठी तीन वेळा तीळ मिश्रित पाणी सोडून द्यायचं. यानंतर आपल्या पंजोबांसाठी तीन वेळा तिलोदक सोडायचं. अस्मत प्रपितामह त्यांचं नाव घ्या. शर्मणः त्यांच्या गोत्राचा उच्चार करायचा.
आदित्यरूपम स्वधा नमस्तर्पयामी, स्वधा नमस्तर्पयामी, स्वधा नमस्तर्पयामी. तीन वेळा पंजोबांसाठी तिलोदक तामणामध्ये सोडून द्या. वडील, आजोबा आणि पणजोबा या तीन पिढ्यांसाठी आपण त्यांना तिल मिश्रित उदक अर्पण केलं म्हणजेच तर्पण केलं. यानंतर आईसाठी, जर आई दिवंगत झाली असेल, आईसाठी तर्पण करायचं असेल तर उजव्या हाताच्या अंगठ्यावरून तीन वेळा तीळ मिश्रित पाणी तामणामध्ये सोडून द्यायचं. मातरम नाव घ्यायचं, दाम त्यांच्या गोत्राचा उच्चार करायचा, माहीत नसेल कौशिक म्हणायचं. गोत्राम वसुरूपाम स्वधा नमस्तर्पयामी, स्वधा नमस्तर्पयामी, स्वधा नमस्तर्पयामी. आईसाठी उजव्या हाताच्या अंगठ्यावरून तीन वेळा तिलोदक अर्पण करायचं. यानंतर आपल्या वडिलांची आई म्हणजेच आपल्या आजीसाठी उजव्या हाताच्या अंगठ्यावरून तीन वेळा तिलोदक सोडून द्यायचं. पितामही नाव घ्यायचं आजीचं, दाम गोत्राचा उच्चार करायचा, रुद्ररूपाम स्वधा नमस्तर्पयामी, स्वधा नमस्तर्पयामी, स्वधा नमस्तर्पयामी. आजीसाठी उजव्या हाताच्या अंगठ्यावरून तीन वेळा तीळ मिश्रित पाणी तामणामध्ये सोडून द्यायचं. यानंतर आपल्या वडिलांची आजी म्हणजेच आपली पणजी, पणजीसाठी आपण तिलोदक सोडणार आहोत. प्रपितामही पणजीचं नाव घ्यायचं, दाम तिच्या गोत्राचा उच्चार करा किंवा कौशिक म्हणावं. गोत्राम आदित्यरूपाम स्वधा नमस्तर्पयामी, स्वधा नमस्तर्पयामी, स्वधा नमस्तर्पयामी. तीन वेळा उजव्या हाताच्या अंगठ्यावरून तिलोदक तामणामध्ये सोडून द्यायचं. यानंतर आपल्या आईचे वडील असतील, आईची आई असतील, गेलेले जे जे आपल्या कुटुंबातील माणसं असतील, मावशी असेल, काका असेल, काकू असेल किंवा एखादा मित्र असेल, आचार्य म्हणजेच गुरु असतील, त्यांचं स्मरण करून स्वधा नमस्तर्पयामी असं तीन वेळा म्हणून आपण आपल्या उजव्या हाताच्या अंगठ्यावरून तिलोदक अर्पण करून त्यांचा तर्पणविधी करू शकतो. आणि यानंतर भगवान विष्णूंची प्रार्थना करायची. ओम नमो भगवते वासुदेवाय विष्णवे नमो विष्णवे नमो विष्णवे नमो नमः. आपल्या श्राद्ध तिथीला आपले वडील, आजोबा, पणजोबा यांचं अशा पद्धतीनं आपण तर्पण करा. सोबत आपले जे जे नातेवाईक असतील त्यांच्याही नावाचा उच्चार करून आपण त्यांना तर्पण म्हणजेच तिलोदक अर्पण करू शकता. श्राद्ध तिथीला आपल्याला नाही जमलं किंवा हा व्हिडिओ समजा आपण उशिरा बघितला तर आपण सर्व पितृ अमावस्येच्या दिवशी अशा पद्धतीनं तर्पण हा विधी करून आपल्या पितरांना संतुष्ट करू शकता. अशा रीतीनं तर्पण केल्यानंतर जमिनीवरच एखाद्या वाटीमध्ये थोडेसे काळे तीळ नैवेद्य म्हणून पितरांना ठेवायचे, पितरांना नमस्कार करायचा. त्यानंतर श्राद्ध भोजन श्रद्धेने करावं. यावेळी जेवढं शक्य होईल तेवढं अन्नदान करायचं. गाईला, कावळ्याला, कुत्र्याला घास द्यावा. याचक भिकारी यांना तृप्त करावं. पितृमंत्र, पितृस्तोत्र या दिवशी पठण करावा. आपल्या पितरांच्या आत्म्याच्या शांतीसाठी श्रद्धेनं आपण श्राद्ध दिनी किंवा सर्व पितृ अमावस्येच्या दिवशी सकाळी हा तर्पणविधी नक्की करा. पितरांची कृपा आपल्यावर नेहमी राहील, आपल्या मनाला समाधान नक्की लाभेल. व्हिडिओ आवडला लाईक करा, शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करा. shri swami samarth. जय जय स्वामी समर्थ. पितृदेवताय नमः.